कापसी सेनापती येथे दिगंबरा दिगंबरा जयघोषात कुंभार गल्ली इथं भव्य दिव्य असा श्री दत्त जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. कापशी भागातील भाविकांचे गुरुमाऊलीचे श्रद्धास्थान असलेलं कुंभार गल्लीतील समस्त कुंभार समाज यांच्यातर्फे दरवर्षी पाच दिवस श्री दत्त जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करीत असतात. गुरुवारी सकाळी काकड आरती होऊन दिवसभर भाविक भजनात मग्न झाले होते. सायंकाळी ठीक पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी श्रींच्या पाळण्यावर फुलांची पुष्पवृष्टी करून दिगंबरा दिगंबराच्या जयघोषात श्री दत्त जन्मकाळ मोठ्या दिमाखात साजरा झाला. यावेळी श्रींचा पाळणा तसेच माद्याळगावचे प्रसिद्ध शाहीर श्री अशोक भिवंगडे यांच्या सुमधुर आवाजात गायला गेला. श्री जन्मकाळ झाल्यानंतर लगेचच सुंठवड्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच रात्री नऊ वाजता महाराष्ट्राची सांस्कृतिक लोककला जोपासणारा मराठमोळा स्वर विठ्ठलाई प्रस्तुत अष्टगंधा निर्मित गौरव माय मराठी नावाचा कत तारळे येथील बहारदार कार्यक्रम आयोजित केला होता. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवींसह सुनील कुंभार.